वाव मंडळी, आमचं सुरुवात झाले काळूचं तोंड बघून आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आणि आज आपण मस्तपैकी चाललोय विहिरीव पोहायला. खूप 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 वर्षातून मी विहिरीत पोहणार आहे.
यायचं पवायला?
तर अशा प्रकारे आमची आता मंडळी चालल्यात माझ्यासोबत, पण ह्यांच्यात दम नाही पोहायचा, त्यामुळे मी एकटाच पोहणार आहे.
पवायला यायचं का? हा,
बघू आता पुढे कुणाच्यात कुणाच्यात पावर येते, काय येते.
हँडब्रेक काढलाय का?
हे मंदानी हँडब्रेक काढला नाही, बघितलं का?
अरे मी नाही, तुला विचार.
काढ हँडब्रेक.
गाडी तू चालवत मला विचार.
कळतं का? अक्कल आहे का तुला काय? चला, अशा प्रकारे आपण चाललेलो आहे विहिरीवर आणि तुम्हाला दाखवू विहीर.
हॅलो, पवायला यायचंय का?
आता मी गाडी चालवतोय, गाडी घेऊन जाणार आहे विहिरीवर मी.
मी नाही पवत,
आणि ह्यो ह्यो आहे प्रथमेश जवळकर, ह्यो आहे कळू बल्लू कालिया.
मी नाही उतरणार खाली. हॅलो,
असं माझा मोबाईल हिसकून घेतो लाज नसल्यागत. तर आपण चाललेलो आहे पोहायला. हा कोणच्या पोरीवर बोलतोय बघून घ्या. आणि आपलं बाकीचं कोण आज येणार आहे का?
आजा नाण्या बर.
आजा कुठे? आजाला आवाज दे.
आजा लोणीला चाललोय वाटतं.
येणार आहे का विचार बघ.
थांब 2 मिनिटं थांब, विहिरीपर्यंत गाडी दे, मी करतो फोन.
काय नाही, फोन बिन काय करून देणार नाही परत मी. येते का बघ. नाही नाही लवकर चल.
कपडे बदलाय गेले तर.
मी एवढ्या वेळ काय माशा मारल्या का त्यांनी? तुला कळतं काय काळ्या? आजाला आवाज दे. आजा घरात नाही गेला.
हॅलो.
फोन कर.
हॅलो आजा.
आजा फेल नियोजन. तर आता आपण नाण्याची वाट बघतोय आणि आपण जाणार आहे विहिरीत पोहायला. मस्तपैकी बेअर ग्रिल्स कसा जंगलात फिरतो तसं आम्ही विहिरीत पोहणार आहे आज. काय अजय शितोळेला कॉल लागलेला आहे, पाहू शकता. अजय शितोळेचा आवाज नाही येत. तो का ती पोरं पण पोहाय चाललेली आहेत, मी पण पोहणार आहे. वाव नाईस. सो चला पुढे बघू. देखो हम आ गए हैं जंगल में.
हम गए बावड़ी पे.
हमें अभी तैरने को आए थे.
ए अरे ऊस लागतो.
देखो इधर भी एक कुआं है, इधर अपनी गाड़ी पार्क की है और हम कुएं में जा रहे हैं तैरने को. ये देखो कैसे जंगल में जा रहे हैं हम. ये रास्ता बहुत खड़तर है लेकिन चलता है. हम जाएंगे घूमने को. ए श्याम नेनो, आवाज येतोय का? चलते अभी. ये ऐसा उसा उसातून जाने का अपने को. और ये उसा उसा में रोड है और आगे देख रहे हैं तीन बंदर उसा में भाग रहे हैं. हम डायरेक्ट मिलते हैं वीर पे, भेटो वीरवर. चलो ए, अपन वीर पे आए तो बच्चे लोग तैर रहे, देख रहे हो, तैर रहे इधर. हम भी कूदेंगे. सुशांत.
कोण आहे भैया?
सुशा काय आहे?
ए सुशिया.
हा? सुशा पावतोय. चल मी जातो खाली. ए मा मोबाईल तर कोण नाही पावणार. नाही तर
मी उतरणार होतो.
कवर.
लय मोठा.
ए धर टावेल माझा. ए टावेल धर.
अरे एक उडी मारून ये की. सांग की मग कोण अरे येडा झाला बार
हम जा रहे हैं अभी पानी में घूमने. हम अभी वीर में जाएंगे. वीर का ऐसा रास्ता देखो. ए आलो रे. ए इधर असं पकड़. अभी इसके साथ वामे के साथ तैरेंगे हम. क्यों हमें ए इधर असं पकड़.
हम तैरेंगे अभी. जा रहे हैं अंदर अभी.
अभी जा रहे हैं हम अंदर.
साइड या साइड पे हाथ जरा बॉडी देख रही तेरी. अभी सुरकी सुरकी मार रहे हैं अभी. आप नीचे गए. ओ साइड नीचे ढोकलून वाला. ये देखो दामोदर अन्ना मने सुरू का भाई.
पायरी चढायचं अवघड इथं लय. पायरी अवघड आहे, जजमेंट नाही याला लय लागते पायाला बेकार.
ए साइड तर ना मग मला मुटका मारू देख.
मोबाईल दे त्याला. दे बिकून तुझा एक टाकाय बाई.
साड्या ब्लॉक किती वाजता येणार यांचा?
थांब एक मिनिट.
ए सर ना साईडला 2 मिनिटं माणूस काढ. असं उभा काढ ना, उभा केलं झालं. बंद करू नको.
ए थांब कशा दामोदर चल, चल. टाकी.
टाक भैया. हे सर भैया. पाणी गेले का बघ. ए, मार, ए, थांब, थांब, उडी मार, उडी मार.
ओ, सांड्या.
ए, मार, मार, मार.
मार.
आमचं पोहून झालेलं आहे आणि माझं आता डोकं लय बुंगलेलं आहे. आमचं पब्लिक थांबा बाई या चिडुडी मारणार आहेत. भैया मार.
तुझ्या
ए भैया इसको मुटका.
तुझ्या मारत आहे आता उडी.
हा, सर्व अगोदर चल.
तुझ्या मार.
सुशा मार, सुशा, सुशा, आप सुशा मार.
बसती.
ओय सुशाचा नाद नाही करायचा.
थांब, थांब, थांब.
उद्या सकाळी भैया मार. ए तुम्हाला तुम्ही पाहू शकता माझ्या बार गाड्या. त्याला बघा अंडरवेअर. बाई कुठे मार कुठे रे?
सरके बाजूला भैया बघ ना.
खाली चालला लागला आहे खाली. घातलेलं डोकं दुखायला लागलं.
टावेल निघला.
पाहून झालेले आपण गाडी काढतो आता बघू शकता.
गाडी फसली आमची.
अडकले. डायलॉग मार ना.
तिकडे घे, तिकडे मार, मार तिकडे आधी मार, मार की तिकडे मार, मार, मार इकडे आता माझ्याकडे मार, मार, मार की काय येऊ दे की.
स्पीड धर, पिकअप धर, पिकअप टाक पहिलं.
थांब थांब थांब, आता माग घे थोडीशी, मार फुल. नाही नाही, तिकडे जाते गाडी लय. हा मग आता मार इकडे फुल, मार फुल, मार फुल, ओढ जोरात. अंदाज नाही हो पोरांना, बारकले ते मग काय तुम्हाला गाडी निघा.
बंद नको करू, बंद नको करू.
अशा पद्धतीने आमची रोडिंग झालेली आहे.
हे बघू शकता आपलं पोहून झालेलं आहे. आणि तुम्हाला काय सांगू, माझं इतकं कान दुखायला लागलेत ना, असं वाटलं उगाच पोहलो, पण आता जाऊ दे, एखाद दिवस चालतंय, ठीक आहे.
काय नाही, आम्हाला नाही काय ऐकायचं,
तर चला आता आपण जाऊ पुढचं नियोजन, घरी जाऊन फ्रेश बिश होऊ जरा वेगळं वेगळं जरा.
आम्ही चाललोय आता. मग
माझे कानठाळ्या बसल्यातले, कानात पाणी गेले, मी काही सांगू शकत नाही तुम्हाला.
आपल्याला जायचं.
राहुले आमचा बेअरगिलचा भाऊ.
हे का चालू आहे ना?
पुढं टू व्हीलर लागले, आता कशी काढू गाडी मी, जाऊ बघू पुढं. असं आमचं मंडळी आमच्या रूममध्ये लोळत आहे, AC लावून बसलोय निवांत. आम्ही तर पाहून आलेलो आहे म्हणून मला तर गारच लागते, पण ह्यांचं हे का तेच आहे.
अरे कुठे ते ग्रॉक थ्री थ्री कसं काय या असिस्ट
येस बॉस. नाण्या हे काळ्या आपला गोरा कधी होणार आहे? काळ्या काळ्या तू गोरा कधी होणार आहे?
पुढच्या महिन्यात 32, पुढच्या महिन्यात 32 तारखेला.
काळ्या बाळा तू एवढा कसा काय रे काळा? ए बाळा, बाळाला करंट दे रे.
बस करंट दिला.
बाळाला करंट दे. बाळ दिला का?
अरे ते तुटला का संकेत हाणेल मला.
तर चला आता आपण उरकू मस्तपैकी आणि आपण पुढच्या नियोजनाला जाऊ कारल्यात.
हो हो, वाकलंय. वाकलं नाही कुत्रे, वाकावलं तू.
अभी आए अपन अपने रिजॉर्ट को, अपनी गाड़ी पार्क की इधर.
त्याच्यामुळे क्लिअरिटी कमी झाली वाटतं.
कोण है क्या देखते इधर. हे यार यातलं पाणी काढायचं रे सगळं. राहुल्या कर ना मोटर बिटर चालू.
अरे आपल्याला नाही माहित.
गार्डनला हेच पाणी मारायचं होतं तर कशाला तिकडचं पाणी सोडतात काय माहिती.
ते यार कधी यायची लोकेशन लागायचं पाम रिझॉर्ट
कधीच ऐकत नाही आपलं, कधीच कोण ऐकत नाही.
नाही बी.
सट कधी लवकर कळतं मग येईल येईल.
अरे लोकेशन कधी येणार आहे आपली?
आता दिलंय प्रूफ त्यांना.
आयला कधी येते ऐकत नाही आपलं पहिले.
लय जवळ जवळ लावणार, जवळ झालं ना.
हा
त्याची लाईट चालू केली आहे का?
एवढी मोठं स्पेस आहे आणि त्यांनी लय जवळ नाव लावलं. काय वाटतं तुला?
आणि बीच मला ते खालचं बँकेट हॉलचं कलर थोडा वेगळा वाटतोय
असा काळा काळा
ती बी
आणि बीच जास्त काळा दिसतोय.
का लाईट लावली त्यात?
नाही लावली लाईट,
लाईट चालूच आहे. राहायला का ते कसं केलं?
काही काळं का पडलं पण?
काय कळनाच काय झाले.
आम्हाला सिल्वर काय वेगळं दिसत.
वरचं वेगळं आणि खालचं वेगळं आहे बघ तू.
रेंदी चकदिया रेंदाने मस्त. अयो रावल्याला हाणला बाबा, हाणला.
अरे चुत्या लागतंय ती पिकाड आहे.
ए हाने हान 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 हान.
तू इकडे.
ए मला लागल.
हा, शिवाय बिवाय द्यायच्या नाही असल्या, पण मला लागलं बिगलं.
पट्टाने मारलं मग.
ये हमारा एमपी का भाई.
अब सो के उठ तो गया हूँ, मार मार के उठा डाले उल्टे.
अकेला क्यों गया सोता है तू? सेठ को लेके सोता है तू तो.
सेठ खुद आके सोता है, मारता है, फिर सोता है साथ में, उठाता है पहले.
तेरे को आँख को क्या हुआ? किसने आँख मारी तेरे को?
अरे नहीं पता कहाँ हो गया, कुछ हो गया.
क्या हुआ है मेरे को एक्सप्लेन करके बता ठीक से.
पाटा ने मार दिया क्या रात को? पाटा नहीं, कुछ कीड़ा उड़ा,
किसने पप्पी ली तेरी? सच में बोल.
कीड़ा उड़ा कुछ चल दिया,
मेरे को लगा भाभी काटी उधर.
कीड़ा उड़ा क्या बात कुछ
कौन सा कीड़ा था? क्या नाम था कीड़े का?
क्या बात सो रहा था.
सेठ था? साहिल नको मारू गप. लागते साहिल त्याला.
चॅट जीपीटी वर पण होता.
त्या खालची बँकेट हॉलची लाईट लावली का? ते बी बघ.
पाहू शकता मस्तपैकी सीन झालेला आहे. संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत, तरी गरम होतं. एसी फुल चाललेला आहे आपला. मस्त व्ह्यू आहे असा. पण आता आपण परत घरी चाललेलो आहे. आपल्याला थोडंसं काम आहे घरी, त्याच्यानंतर आपण पुढचं नियोजन लावू. आणि पुणे सोलापूर हायवे हा. पुणे सोलापूर हायवेला खूप असं ट्रॅफिक आहे आणि आपल्या थेऊर फाट्यावर तर खूप ट्रॅफिक असतं. बघू शकता कशा गाड्या मला कट मारून जातात. मी नाही कट मारत कुणाला. आता इकडचा शिस्तीत इंडिकेटर टाकला, कडेला आलो. हे आंबेकर. अशा पद्धतीने चाललेलो आहे आपण. ठेवतो मोबाईल, पुढे पोलीस आहे. पुणे सोलापूर हायवे नंतर थेऊर फाट्याच्या रोडला आपण आपल्या धुमाळ्याच्या रोडला लागलेलो आहे. आणि पाहू शकता रोड, आमचा धुमामळ्याचा रोड, खड्ड्यात रोड किंवा रोडमध्ये खड्डा, हे सांगणं म्हणजे खूप कठीण आहे. तरी गाड्या कशा जोरात जातात. तर अशा प्रकारे चाललेलो आम्ही. हे आमचे परशुदादा, आमचे मित्र भेटलेले आहेत. मग कुठे? हे आमचे खूप जवळचे मित्र आहेत.
निवांत दिसतंय.
ह्यांचा नाद नाही करायचा. जेसीबी पाहिजे असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. पाहिजे ते खड्डे मारतात.
आज काय हे चालू आहे काय?
हा थोडं ब्लॉक रोजचं थोडंसं आपलं. मग काय म्हणताय?
काय निवांत.
तर आपलं हां कुठं राहिलं होतं, हां रोडचं चाललं होतं आपलं. तर हा आहे धुमामळ्याचा रोड. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा रोडमध्ये खड्ड्यामध्ये रोड आहे, रोडमध्ये खड्डे नाही आहेत. पाहू शकता. आमच्या इथल्या लोकांना रोड नको आहे, पण धंदे पाहिजे, बिझनेस पाहिजे, त्याच्यामुळे चालेल का? त्याच्यामुळे आम्ही खड्ड्यात रोडमध्ये खड्डे नाही ठेवले, आम्ही डायरेक्ट खड्ड्यात रोड ठेवला. यो सगळ्यांनी नडा बघितलं गाडी चालली का नाही, दागदुक दागदुक. तर चला अशा प्रकारे आपण आता पुढे बघू. असा खडतर प्रवास थोडासा आहे तिथपर्यंत, तिथून पुढे गेला आपल्याला नंबर सिमेंटी रोड आहे. चलते आगे.
हाय काय ह्याला, ह्या झाडाला पेरू आहेत ना? कुठे पेरू मम्मी? घेऊ का इथला? चांगला आहे का? दे बरं एक पेरू. छोटा पेरू दे, छोटा, मोठा नको. दे इकडे चल. नाही दे. अरे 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 अरे. ये अभी हम खा रहे हैं अपने झाड़ का तोड़ के पेरू, देख सकते हो. उचलून धर ते, 2 मिनटं पाणी मारायचं मला. उचलून धर. खाएंगे हम पेरू. नाही, बाहेर बाय बोट ना, पाय बोट बाहेर. तिकडून उडत तसं बाहेर. ए बस बस बस.
देख रहे हो, अभी हम मार रहे हैं अपने आंगन में पानी, क्योंकि इधर फुफुटा बहुत उड़ता है. हम करेंगे इधर सब पानी पानी, इकडे तिकडे पानी पानी. अपने आगे है वरना, अपना घर, अपना आंगन, अपना पानी, अपना पाइप, अपना हाथ, झाड़ पेड़ भी अपना इधर. और इतना अच्छा बास आ रहा है इधर, इतना अच्छा स्मेल आ रहा है ना, ये मिट्टी का स्मेल के लिए मैं हर रोज़ पानी मारता हूँ. अच्छा लगता है मेरे को मिट्टी का स्मेल. एडिक्ट हो इस, मैं ज़रा ज़्यादा ही एडिक्ट हूँ इसका. देख सकते हो, इधर पूरा पानी मारा मैंने और अभी बड़ा पाइप है, उधर तक उड़ूंगा, इधर भी मारूंगा. गाड़ी के साइड में नहीं मार सकता, गाड़ी पे उड़ेगा तो टिपका पड़ जाएगा, तो बीच बीच में मारूंगा इधर ऐसे. गाड़ी पे पानी नहीं मारता, इसमें क्या होता है, क्षार ज़्यादा है तो गाड़ी सफ़ेद और सफ़ेद सफ़ेद डॉट दिखता है गाड़ी पे, इसलिए नहीं मारता. वो पोछने पर भी नहीं जाता, त्यामुळे नाही. झाडाला आंघोळ. आपल्या बोरचं पाणी कमी झालेलं दिसतंय, प्रेशर कमी झालेलं आहे. एकच्या मोटर आहे पण असं वाटत नाही. हो, कसं जोरात साऊंड वाटला. बघू आता पुढं आपण अजून थोडं पाणी मारायचं, खूप वेळ लागेल मला.